नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सर्व राज्यांमधील मुख्यमंत्री आणि राज्यपाल पाहणार आहोत. तर मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, आंध्र प्रदेशच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए चंद्रबाबू नायडू आहे. आणि आंध्र प्रदेशच्या राज्यपालांचे काय नाव आहे? तर एस अब्दुल नजीर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर ओडिशाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मोहन चरण माझी आहे. आणि ओडिशाच्या राज्यपालांचे नाव तर रघुवर दास आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर तिसरा प्रश्न राहील, तर अरुणाचल प्रदेशचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर कितव्यांदा? तिसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण झाले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पेमा खांडू झालेले आहेत. आणि अरुणाचल प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत? तर केवल्य त्रिविक्रम परनाईक आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो चौथा प्रश्न, तर तेलंगणाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए रेवंत रेड्डी आहे. आणि तेलंगणाच्या राज्यपालांचे नाव तर जिष्णुदेव वर्मा आहे. ठीक आहे. यानंतर मित्रांनो पाचवा प्रश्न, तर सिक्कीमचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? कितव्यांदा? तर दुसऱ्यांदा. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी प्रेम सिंग तमांग झालेले आहेत. आणि सिक्कीमचे राज्यपाल कोण आहेत सध्याचे? ओम प्रकाश माथुर आहेत. तर यानंतर मित्रांनो सहावा प्रश्न, तर दोन हजार चोवीस मध्ये बिहारचे नवव्यांदा मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी नितीश कुमार बनलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, कितव्यांदा बनलेले आहेत? नवव्यांदा बनलेले आहेत. आणि बिहारचे राज्यपाल कोण आहेत सध्याचे? राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आहेत. यानंतर मित्रांनो पुढील सातवा प्रश्न पाहूया, तर झारखंडचे पुन्हा मुख्यमंत्री कोण झाले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी हेमंत सोरेन झालेले आहेत. पुन्हा लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो राज्यपाल कोण आहेत झारखंडचे? तर संतोष गंगवार आहेत. यानंतर आठवा प्रश्न, तर राजस्थानच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए भजनलाल शर्मा आहे. आणि राजस्थानचे सध्याचे राज्यपाल हरिभाऊ किशनराव बागडे आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे नववा, तर मध्य प्रदेशच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी मोहन यादव नाव आहे. काय नाव आहे मित्रांनो? मोहन यादव. आणि मध्य प्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांचे काय नाव आहे? तर राजेंद्र शुक्ला आणि जगदीश देवडा नाव आहे. आणि राज्यपालांचे मध्य प्रदेशच्या तर मंगुभाई छगनभाई पटेल आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो दहावा प्रश्न, तर छत्तीसगडच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी विष्णुदेव साई आहे. लक्षात ठेवा काय आहे तर विष्णुदेव साई. आणि छत्तीसगडचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? विजय शर्मा आणि अरुण साव. आणि मित्रांनो राज्यपाल कोण आहेत छत्तीसगडचे सध्याचे? रामेन डेका आहेत. ठीक आहे. यानंतर अकरावा प्रश्न, तर कर्नाटकचे नवे मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सिद्धरामय्या झालेले आहेत. आणि कर्नाटकचे राज्यपाल कोण आहेत? तर थावरचंद गेहलोत आहेत. यानंतर बारावा प्रश्न, तर हिमाचल प्रदेशचे नवे मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी सुखविंदर सिंग सुखू झालेले आहेत. आणि हिमाचल प्रदेशचे राज्यपाल तर शिवप्रताप शुक्ला झालेले आहेत. यानंतर तेरावा प्रश्न, तर त्रिपुराच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी माणिक सहा नाव आहे. आणि त्रिपुराच्या राज्यपालांचे नाव तर इंद्रसेना रेड्डी नल्लू आहे. ठीक आहे. यानंतर चौदावा प्रश्न, तर गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी प्रमोद सावंत नाव आहे. काय आहे? प्रमोद सावंत. आणि गोव्याच्या राज्यपालांचे नाव तर पी एस श्रीधरन पिल्लई आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न आहे पंधरावा, तर मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए एन बिरेन सिंग आहे. लक्षात ठेवा काय आहे तर एन बिरेन सिंग. आणि मणिपूरच्या राज्यपालांचे नाव तर लक्ष्मण प्रसाद आचार्य आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न राहील सोळावा, तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी ममता बॅनर्जी आहे. काय नाव आहे? तर ममता बॅनर्जी. आणि पश्चिम बंगालच्या राज्यपालांचे नाव तर doctor C V Anand Bose आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो सतरावा प्रश्न, तर तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन आहे. आणि तामिळनाडूच्या राज्यपालांचे नाव आर एन रवी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, काय आहे? आर एन रवी. ठीक आहे. यानंतर अठरावा प्रश्न, तर केरळच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पिनाराई विजयन नाव आहे. काय आहे? तर पिनाराई विजयन. ठीक आहे. तर यानंतर केरळच्या राज्यपालांचे नाव काय आहे? तर आरिफ मोहम्मद खान नाव आहे. काय आहे? आरिफ मोहम्मद खान. ठीक आहे. यानंतर मित्रांनो एकोणीसावा प्रश्न, तर उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी योगी आदित्यनाथ नाव आहे. काय आहे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव? योगी आदित्यनाथ. आणि उत्तर प्रदेशच्या राज्यपालांचे नाव तर आनंदीबेन पटेल आहे. काय नाव आहे? आनंदीबेन पटेल. ठीक आहे. यानंतर विसावा प्रश्न, तर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री कोण झाले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एकनाथ शिंदे झालेले आहेत. कोण झालेले आहेत? एकनाथ शिंदे. आणि आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन राज्यपाल आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर एकविसावा प्रश्न, तर हरियाणाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नायब सिंग सैनी नाव आहे हरियाणाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे. आणि हरियाणाच्या राज्यपालांचे नाव बंडारू दत्तात्रय आहे. काय आहे? तर बंडारू दत्तात्रय. ठीक आहे. यानंतर मित्रांनो बावीसावा प्रश्न पाहूया, तर गुजरातचे नवे मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भूपेंद्र पटेल झालेले आहेत. कोण? तर भूपेंद्र पटेल. आणि गुजरातचे सध्याचे राज्यपाल तर आचार्य देवव्रत झालेले आहेत. लक्षात ठेवा. यानंतर तेविसावा प्रश्न, तर आसामच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी हेमंत बिस्वा शर्मा नाव आहे. काय आहे? हेमंत बिस्वा शर्मा. आणि आसामच्या सध्याच्या राज्यपालांचे नाव लक्ष्मण प्रसाद आचार्य आहे. लक्षात ठेवा. यानंतर चोवीसावा प्रश्न, तर पंजाबच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए भगवंत मान नाव आहे. काय आहे पंजाबच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव? भगवंत मान. आणि पंजाबच्या राज्यपालांचे नाव आहे गुलाबचंद कटारिया. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पंचवीसावा प्रश्न, तर मेघालयच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी कॉनरॅड संगमा आहे. लक्षात ठेवा. आणि मेघालयच्या राज्यपालांचे नाव सी एच विजयशंकर आहे. लक्षात ठेवा काय आहे तर सी एच विजयशंकर. तर यानंतर मित्रांनो प्रश्न राहील सव्वीसावा, तर उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पुष्कर सिंग धामी आहे. लक्षात ठेवा काय आहे नाव? पुष्कर सिंग धामी. आणि उत्तराखंडच्या राज्यपालांचे नाव आहे गुरमीत सिंग. कोण आहेत सध्याचे राज्यपाल? गुरमीत सिंग. ठीक आहे. यानंतर सत्तावीसावा प्रश्न, तर नागालँडच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नेफ्यू रिओ नाव आहे. काय आहे? नेफ्यू रिओ. आणि नागालँडच्या सध्याच्या राज्यपालांचे नाव एल गणेशन आहे. काय आहे? एल गणेशन. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे अठ्ठावीसावा, तर मिझोरामच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लाल दुहोमा आहे. काय नाव आहे? तर लाल दुहोमा. आणि मिझोरामच्या राज्यपालांचे नाव काय आहे? डॉक्टर हरिभाऊ कंभमपती आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण आठ केंद्रशासित प्रदेशांचे मुख्यमंत्री आणि उपराज्यपाल पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न राहील, तर नवी दिल्लीचे नवे मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी अतिशी मार्लेना झालेले आहेत. लक्षात ठेवा. आणि नवी दिल्लीचे उपराज्यपाल कोण आहेत? तर विनय कुमार सक्सेना आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यानंतर पुढील दुसरा प्रश्न आहे, तर पुडुचेरीच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी एन रंगासामी नाव आहे. काय आहे? एन रंगासामी. आणि पुडुचेरीच्या उपराज्यपालांचे काय नाव आहे? तर के कैलाश नाथन नाव आहे. काय आहे? के कैलाश नाथन. ठीक आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे तिसरा, तर अंदमान आणि निकोबारच्या उपराज्यपालांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी देवेंद्र कुमार जोशी नाव आहे. काय आहे? देवेंद्र कुमार जोशी. आणि यानंतर चौथा प्रश्न, तर लडाखच्या उपराज्यपालाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर option C B D Mishra आहे. काय आहे? तर बी डी मिश्रा. ठीक आहे. यानंतर पाचवा प्रश्न, तर जम्मू आणि काश्मीरच्या उपराज्यपालांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मनोज सिन्हा आहे. काय आहे? तर मनोज सिन्हा. यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो सहावा, तर लक्षद्वीपच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए प्रफुल्ल खोडा पटेल आहे. काय आहे? तर प्रफुल्ल खोडा पटेल. ठीक आहे. यानंतर सातवा प्रश्न आहे, दादरा आणि नगर हवेली आणि दमण आणि दीवच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी श्री प्रफुल्ल पटेल आहे. काय आहे? तर श्री प्रफुल्ल पटेल. ठीक आहे.
यानंतर आठवा प्रश्न मित्रांनो, तर चंदीगडच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए गुलाबचंद कटारिया आहे. काय आहे? तर गुलाबचंद कटारिया, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे प्रश्न आपण याच व्हिडिओमधून घेतलेले आहेत मित्रांनो. तुम्ही जर हा व्हिडिओ मन लावून पाहिलेला असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, नवी दिल्लीचे नवे मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल कोण झालेले आहेत? तर याचे देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर उत्तर येत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत जा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.